नमस्कार मित्रांनो, मी आहे विशू जाधव म्हणजे विलास जाधव आणि विशू जाधव व्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आत्ता वाजले आहे साडेपाच, म्हणजे साडेपाच वाजून गेले पहाटे. तर आमचा विचार केला आहे, म्हणजे त्याप्रमाणे प्लॅनिंग केलं की गावी जायचं राईड करायला आणि सुट्ट्या तर त्या आहेत, तर त्याप्रमाणे आम्ही निघालो. पाच दिवसाची सुट्टी आहे त्याच्यामुळे आम्ही निघालो. मी, हा इथं किरण जो लेफ्ट साईडला आहे तो, पाठीमा ह्या साईडला आहे तो किरणचेच मित्र अंकित आणि अभिषेक, म्हणजे असे आम्ही तिघ जण चाललोय. ते दोघं जण आणि आम्ही सिंगल सिंगल. तर आम्ही चाललो आहे कोकणामध्ये. म्हणजे आता पाच दिवस सुट्टी आहे, म्हणजे त्यापैकी दोन दिवस आम्ही सुट्टी घेतली आणि तीन दिवस तर अशी गव्हर्नमेंट हॉलिडे आहे. त्यात सेकंड आपलं सॅटर्डे सुट्टी असते.